नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित Bhagwan Buddha आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग दोन. मृत्यूनंतरच्या जीवनाची चिंता कशाला करावी? एके समयी स्थवीर महाकश्यप आणि स्थवीर सारीपुत्त हे वाराणसी जवळच्या इसिपतमधील मृगदावामध्ये राहत होते. त्यावेळी स्थवीर सारीपुत्त सायंकाळी आपला एकांत संपवून अर्हत स्थवीर महाकश्यप यांच्याजवळ जाऊन बसले. अशा रीतीने बसल्यावर स्थवीर सारीपुत्तांना स्थवीर सारीपुत्तांनी महाकश्यपांना प्रश्न केला, मित्रा कश्यपा, मृत्यूनंतर तथागतांना अस्तित्व असते का? तथागतांना मृत्यूनंतर अस्तित्व असते किंवा नाही या संबंधी भगवंतांनी काहीच सांगितले नाही. तर काय तथागत मरणानंतर राहत नाहीत? भगवंतांनी हे देखील व्याकृत केलेले नाही. मग मित्रा, तथागतांना मरणोत्तर अस्तित्व असते आणि अस्तित्व नसते अशा दोन्ही गोष्टी मानायच्या का? मित्रा, हे सुद्धा भगवंतांनी म्हटलेले नाही की ते मरणानंतर राहतात किंवा राहत नाही. मित्रा, हे भगवंतांनी का सांगितले नाही? कारण हा प्रश्न मानवतेच्या हिताशी किंवा श्रेष्ठ जीवनाच्या तत्वाशी संलग्न नाही. त्या प्रश्नाने आपणाला प्रज्ञा किंवा निब्बाण यापैकी काहीच साध्य होत नाही आणि म्हणूनच भगवंतांनी या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही. उपभाग तीन. ईश्वराची प्रार्थना किंवा त्याचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे. एकदा भगवंत वसिष्ठाला उद्देशून म्हणाले, ही अचिरवती नदी पुराने दुथडी भरून वाहत असली आणि ज्याला पैलतीरावर काही काम आहे तो येथे आला आणि त्याला पलीकडे जायचे असेल आणि तो ह्या काठावर उभा राहून पैलतीराला उद्देशून बोलू लागला. हे पैलतीरा, इकडे ये, ह्या बाजूला ये. हे पैलतीरा, इकडे या बाजूला ये. तर हे वशिष्ठा, जरा विचार कर. अचिरवतीचे पैलतीर त्या माणसाच्या प्रार्थनेने आणि आवाहनाने, आशा करण्याने आणि स्तुती करण्याने ते पैलतीर त्याच्याजवळ येईल का? नाही येणार. त्याचप्रमाणे हे वशिष्ठा, तीन वेदात पारंगत असलेले ब्राह्मण ज्या गुणांच्या आचरणाने मनुष्य खऱ्या ब्राह्मणत्वाला पावतो त्या गुणांचे परिपालन करणे सोडून उलट ज्यांच्या योगाने मनुष्य अब्राह्मण बनतो असले विचार करीत म्हणत राहिले की हे इंद्रा, तुला आम्ही आवाहन करीत आहोत. हे ब्रह्मा, तुला आम्ही आव्हान करीत आहोत. हे ईशान, तुला आम्ही आव्हान करीत आहोत. हे प्रजापती, तुला आम्ही आव्हान करीत आहोत. तर वशिष्ठा, हे निश्चितच आहे की असे होऊच शकत नाही की आपल्या आव्हानाने, प्रार्थनेने, आशा करण्याने आणि स्तुती करण्याने आपल्या मृत्यूनंतर ब्रह्माबरोबर ते एकरूप होतील. खरोखर असे कधीच होणार नाही. उपभाग चार. विशिष्ट अन्न सेवनाने मनुष्य पवित्र होत नाही. एकदा एक ब्राह्मण भगवंतांना भेटला आणि त्याने त्यांच्याजवळ अन्नाचा माणसाच्या शिलावर परिणाम होतो किंवा नाही असा प्रश्न काढला. तो म्हणाला, ज्वारी, ताड आणि माड यांची फळे, डाळी, कंदमुळे आणि अंकुर हे अन्न सदाचरणाने मिळवून सेवन केल्याने चांगले जीवन जगण्यास प्रेरणा मिळते. मृत मांस खाणे हे वाईट आहे. तुम्ही मृत मांसाची व्याख्या कशी करता? भगवंत म्हणाले, हत्या करणे, शरीर विद्रूप करणे, मार देणे, बांधून ठेवणे, चोरी करणे, खोटे बोलणे, बनावट गोष्टी करणे, कपट, व्यभिचार करणे ही सर्व मृत मांस भोजनेच आहेत. मांस सेवन म्हणजे मृत मांस भोजन नव्हे.
कामभोगाची लालसा, खाण्याबाबत वखवख, अपवित्र जीवन, वैरविरोध ही सर्व मृतमांस भोजनेच आहेत. मांस सेवन म्हणजे मृतमांस भोजन नव्हे. कोणाचीही त्यांच्या मागून निंदा करणे, क्रौर्य, विश्वासघात, अत्यंत अभिमान आणि क्षुद्रता, कृपणता ही सुद्धा मृतमांस भोजने आहेत. राग, लुच्चेगिरी, विद्रोह, कपट, द्वेष, फुशारकी, गर्व, कुसंगती ही सर्व मृतमांस भोजनेच आहेत, मांस भोजन नव्हे. नीच जीवन, अफरातफर, फसगत करणे, लाडील बगाडी करणे, दुष्टपणे दुसऱ्यांची दुष्कीर्ती करणे ही मृतमांस भोजनेच आहेत. हत्येस, चौर्यकर्मास प्रवृत्त करणारे सर्व अपराध शेवटी माणसाला नरकात ओढतात, ती सर्व मृतमांस भोजनेच आहेत. शंका घेणे हाच त्या ज्याचा स्वभाव असा माणूस मांस मत्स्य सेवनापासून परावृत्त झाला. वस्त्राचा त्याग करून दिगंबर अवस्थेत राहू लागला. शिरावर जटामुकुट वाढवू लागला किंवा शिरोमुंडन करू लागला. वस्त्रांऐवजी कातडी परिधान करू लागला. यज्ञ याग करू लागला. पुण्यार्जनासाठी तपश्चर्येचा अवलंब करू लागला. तीर्थात यज्ञात आहुती देऊ लागला आणि दुसरेही क्रियाविधी करू लागला, तरी तो कधीही पापरहित होऊ शकणार नाही. आपल्या इंद्रियांवर प्रभुत्व मिळवा. आपल्या सामर्थ्याने संयम करावयास शिका. सत्याची कास धरा आणि करुणामय व्हा. जो सत्पुरुष सर्व बंधनांचा त्याग करून दुःखावर विजय मिळवितो, त्याने काहीही ऐकले पाहिले तरी त्याला दोष लागत नाही. तो अनासक्त राहिल्यामुळे तो निर्मळ राहतो. भगवंतांची ही उच्च विमोचक सत्ये, ज्यात मृतमांस म्हणजे काय याचे निरूपण केले आहे आणि दुःख निरोधाची शिकवण दिली आहे, ती ऐकून तो ब्राह्मण भगवंतापुढे नम्र झाला आणि भिक्खू संघात आपणाला समाविष्ट करून घ्यावे अशी त्याने विनंती केली.
मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.